ही लेकीचं रडणं आणि शेवटचे क्षण आम्ही तुम्हाला पूर्ण दाखवणार आहोत. पण त्याआधी प्रेक्षक हो, हे समजून घ्या की ही गोष्ट फक्त एका अभिनेत्रीची नाही, तर आई आणि मुलीच्या नात्याची आहे. आज आपण बोलत आहोत सुप्रसिद्ध अभिनेत्री प्रिया मराठे यांच्याबद्दल, ज्या आपल्या उत्तम अभिनयामुळे प्रत्येक घराघरात ओळखल्या जात होत्या, पण आता त्या आपल्यात नाही. 31 ऑगस्ट 2025 रोजी मुंबईत त्यांनी कॅन्सरशी लढताना अखेरचा श्वास घेतला. ही बातमी जशीच तशी पसरली, तसा संपूर्ण मनोरंजन विश्व थरारून गेलं. पण सर्वात हृदय पिळवटून टाकणारं दृश्य होतं त्यांच्या लेकीचं, जी आपल्या आईच्या जाण्यानंतर सतत रडत होती. म्हणतात की मूल जेव्हा आईला हाक मारतं, तेव्हा सृष्टीचं प्रत्येक कण हलतो आणि इथेही अगदी तसंच झालं. प्रियाची मुलगी डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंनी आईला हलवत होती. कधी चेहरा धरून बोलावत होती, तर कधी हात पकडून म्हणत होती, "आई, तू का उठत नाही आहेस? मला सोडून कुठे गेलीस?" खोलीत प्रचंड शांतता पसरली होती. फक्त एका निरागस मुलीचे हुंदके घुमत होते, जे ऐकून प्रत्येकाचं मन हेलावून जात होतं. प्रिया मराठे यांच्या जाण्याने केवळ त्यांचं कुटुंबच नव्हे, तर त्यांचे चाहतेही हादरले आहेत. त्यांचे चुलत भाऊ सुबोध भावे यांनी सांगितलं की त्या एका अर्थानं योद्ध्या होत्या, शेवटपर्यंत कॅन्सरशी लढल्या, पण नियतीला काहीतरी वेगळंच मंजूर होतं. त्यांच्या सहकलाकारांनीही दुःख व्यक्त करताना सांगितलं की एवढ्या कमी वयात त्यांचं जाणं हा मोठा धक्का आहे. ही केवळ एका अभिनेत्रीची मृत्युकथा नाही, ही एका आईच्या जाण्याची वेदना आहे. ती मुलगी जी अजूनही आईच्या मायेची गरज भासत होती, आज आईशिवाय एकटी उरली आहे. हे दृश्य पाहून कोणाच्याही डोळ्यात पाणी आलं नाही तरच आश्चर्य. प्रेक्षक हो, या मुलीचे हुंदके अजूनही ऐकू येतात आणि कदाचित अनेक वर्षे ज्यांनी हा क्षण पाहिला त्यांच्या मनात घुमत राहतील. आपल्या सर्वांना विनंती आहे की कमेंट्समध्ये आपल्या संवेदना व्यक्त करा, आपले विचार लिहा, जेणेकरून या लेकीला समजेल की तिची आई फक्त तिच्यासाठीच नव्हे, तर जगभरातील लाखो हृदयात आजही जिवंत आहे. प्रिया मराठे यांच्या आठवणी कायम त्यांच्या भूमिकांमधून, त्यांच्या हास्यातून आणि त्यांच्या संघर्षातून जिवंत राहतील, पण त्यांच्या मुलीसाठी हा पोकळी कधीच भरून निघणार नाही.